नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे संक्रांती कशी पूजायच्या आणि त्या पूजण्याची योग्य वेळ कोणती असते आणि त्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहे. तर संक्रांतीचा सण हा सूर्याला केंद्रस्थानी ठेवून साजरा केला जातो. हा सण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा साजरा केला जातो. या दिवशी खास पूजा आणि परंपरा पाळल्या जातात. संक्रांतीला पूजा कशा करावी याबाबतची ही माहिती मी सांगत आहे. तर पहिलं मी बाजारात गेले आणि बाजारात जाऊन संक्रांती पूजायच्या असतात आणि तिथून त्या घेऊन यायच्या असतात. तर मी जिथे आणायला गेलते तिथेही सर्व प्रकारचे सामान मिळत होते संक्रांतीसाठी पूजेसाठी लागणारं सर्व. तर तिथून मी संक्रांती या पूजल्या, हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं त्या पूर्ण सगळ्या संक्रांतीला आणि पूजलेल्या संक्रांती मी घरी घेऊन येणार होते. तर माझं हे संक्रांती पूजन चालू होतं. तर तिथे तुम्ही बघू शकता सगळं तुम्हाला अवेलेबल होतं साहित्य, जे जे तुम्हाला पूजेसाठी लागतं. त्यानंतर ह्या संक्रांती मी घरी घेऊन आले. घरी घेऊन आल्यानंतर एक स्वच्छ कपडा घेतला आणि तो हातरून त्याच्यावरती ह्या संक्रांती मांडून घेतल्या. संक्रांती मांडून घेत असताना त्यावरती हळदी कुंकाचे निशाण लावून घेतले. 2 किंवा त्यापेक्षा जास्त निशाण आपण संक्रांतीला सगळीकडे लावून घेऊ शकतो. तर इथे मी 4 ठिकाणी हळदी कुंकू असं लावून घेतलेलं आहे आणि हळदी कुंकू संक्रांतीला लावलं की त्या संक्रांती जशा होत्या तशा लावून घेतलेल्या आहेत. तर सकाळी उठून स्नान लवकर करावे आणि घरातल्या पूजेची जागाही स्वच्छ करून त्यासाठी हळद कुंकू, अक्षदा, फुलं, अगरबत्ती, दिवा, गूळ, तीळ, साखर, नारळ, रांगोळी आणि वाण सगळं आपलं हे तयार ठेवायचं असतं. तर इथं मी आपल्याला संक्रांतीमध्ये घालण्यासाठी गव्हाची लोंबी, तीळ, त्यानंतर त्याच्यामध्ये गाजर, बोरं, पावटा, वाटाणा, हरभरा, तुमच्याकडे ज्या ज्या ह्या सीझनला अवेलेबल भाज्या असतात त्या सर्व भाज्या आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर आता जे जे अवेलेबल माझ्याकडे होतं ते सगळं मी ह्याच्यात घालून घेतलेलं आहे. अगोदर ह्याच्यामध्ये थोडंसं तिळगुळ घातलेलं आहे आणि तीळसुद्धा घालून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या गव्हाच्या लोंब्या, ज्वारीचे कणीस जे हुरड्यासाठी आता ह्या सीझनला भेटतं आपल्याला, तर तुम्हीसुद्धा हुरडा खाल्ला आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. त्याच्यामध्ये बोरं, गाजर हे सगळं मी घालून घेतलेलं आहे, जे जे वाणाचं लागतं ते, आणि शेंगा पण घालून घेतलेल्या आहे. तर शेंगा मी जास्त प्रमाणात घातलेल्या आहेत, त्या खाल्ल्या जातात. आणि हे सगळं घालून त्याच्यावरती एक एक फूल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे देवीचं संक्रांत खूप सुंदर वाटते. त्यानंतर मी इथे एक गणपतीची मूर्ती ठेवून घेतलेली आहे छोटी, त्याच्या शेजारी दिवा लावून घेतलेला आहे. आणि आपल्या घरात लक्ष्मीची मूर्ती तर असतेच, तर तीसुद्धा ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यासमोर फुलं ठेवून मस्त असं देवीचे हळदी कुंकू लावून पूजा केलेली आहे. तुम्हीसुद्धा सेम असं करू शकता. सातारे भागातील लोकांची सिंपल साधी ही पूजा असते.
तर तुमच्याकडे सुद्धा ही पूजा कशा प्रकारे केली जाते नक्की सांगा. तर हे त्यानंतर तिळगूळ ठेवलं आणि हळदी कुंकाचं सुद्धा दोन वाट्या ठेवून घेतल्या. आता आपल्याला ओवसण्यासाठी लागणारे तीळ आणि गुलाल हे दोन्ही एकत्र करून हे एका वाटीमध्ये आपल्या संक्रांतीवरती ठेवून घेतलं, जे आपल्याला उद्यासाठी ओवसण्याच्या ह्याच्यासाठी लागणार आहे. तर ओवसायला आपल्याला हे तीळ लागतात आणि आपल्याला ओवसण्यासाठी ही वाटी तशीच उद्यासाठी ठेवलेली आहे. देवीपुढे थोडीशी शोभा वाढवावी म्हणून पाने, फुले आणि त्यावरती सुपारी ठेवून डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे करू शकता. आणि संक्रांती दिवशी काळ्या पांढऱ्या रंगाचे कपडे घालणे हे शुभ मानले जाते. तर हे सूर्यदेवासाठी तुपाचा दिवा लावावा आणि प्रार्थना करावी ह्या दिवशी. ओम सूर्याय नमः किंवा ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच घराच्या अंगणात सुंदर रांगोळी काढावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ही रेडीमेड रांगोळीचा पॅच आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर हे अशा प्रकारे रांगोळी काढून झाले आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा. धन्यवाद.